यूट्यूब आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर याच्या दोन टोकावर म्हणजे मालदीव या बेटावर एक चक्राकार दाब तयार झाला आहे, म्हणजे चक्रीवादळ वादळ आहे. या चक्राकार वादळामुळं अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर यामध्ये खूप मोठे पावसाळी वातावरण तयार झालेले आहे. या दोन्ही समुद्रामध्ये एकदम मुसळधार असा पाऊस आहे आणि या प्रवाहामुळं या समुद्रातील दोन्ही अरबी समुद्र याच्यामध्ये मुसळधार पावसाच्या कारणामुळं मुंबई आणि नागपूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि बाकी जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पुढील दोन दिवस कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, नवी मुंबई, नाशिक, संभाजीनगर, जळगाव, जालना तसेच अमरावती, जळगाव, नागपूर या भागामध्ये पुढील दोन दिवस एकदम मुसळधार असा पाऊस या पट्ट्यामध्ये राहणार आहे. तरी शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचा गरज आहे त्या त्या भागामधील. आणि इकडे पाहिला असता इकडं बीड, नांदेड, लातूर, बारामती, हे सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये सव्वीस तारखेला पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. आणि बाकी इतर ठिकाणी विदर्भ आणि मुंबई साईडला पावसा एकदम मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. एकदम तुफान असा पाऊस सव्वीस तारखेला राहणार आहे. तसेच सत्तावीस तारखेला देखील पाऊस राहण्याचा अंदाज आहे या भागामध्ये. आणि इतर मुंबई, इतर सॉरी नांदेड, बीड, लातूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये पावसाचे प्रमाण सव्वीस तारखेला कमी राहण्या सव्वीस सत्तावीसला कमी राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, सव्वीस तारखेला पुणे, सातारा, रत्नागिरी, मुंबई, नाशिक या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे सव्वीस तारखेला. आणि तसेच संभाजीनगर, अहमदनगर, मालेगाव तसेच जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, खंडवा या भागामध्ये तुफान असा मुसळधार टाईप पाऊस सव्वीस तारखेला राहणार आहे, एकदम अति जोरदार. तसेच पुसद या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि इकडं पाहिला असता बीडला एकदम सर्वसाधारण पावसाच्या सरी येणार आहे सव्वीस तारखेला सर्वसाधारण, लातूरला देखील सर्वसाधारण पाऊस. आणि नांदेड नांदेड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, अकलूज, पंढरपूर या भागामध्ये सव्वीस तारखेला पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे, परंतु पावसाच्या सरी ह्या येणार आहे. आणि सत्तावीस तारखेला पाहिलं असता तर सत सत्तावीस तारखेला देखील थोडा पाऊस हा नॉर्मल पाऊस आहे. आणि सत्तावीस तारखेला देखील पावसाच्या सरी ह्या अकोला, सोलापूर, तुळजापूर, बीड, लातूर, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण साधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. परंतु संभाजीनगर, पुसद या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. तसेच पैठण, कन्नड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. आणि इकडे पाहिला असता चंद्रपूर, नागपूर, कापसी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु हा हाच पाऊस शेतकरी मित्रावर नाशिक, पालघर, मुंबई, पुणे पुणे तसेच डिपोली डिपोली आणि पुणे, सातारा, दापोली, रत्नागिरी, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे सत्तावीस तारखेला देखील. तर शेतकरी मित्र आणि बाकी मराठवाड्यात बाकी इतर जिल्ह्यामध्ये वातावरण पूर्ण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे सत्तावीस तारखेला देखील. पण पावसाच्या सर्वसाधारण सरी येण्याचा अंदाज आहे इतर सोलापूर, तुळजापूर, लातूर, संभाजीनगर, अहम सॉरी अहमदनगर या भागामध्ये. तर आपण अठ्ठावीस तारखेला पाहू. अठ्ठावीस तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ मुंबई साईडला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. मुंबईला, रत्नागिरी, सातारा या भागामध्ये चांगला जोर अठ्ठावीस तारखेला चांगला जोरदार जोरदार असा पाऊस राहणार आहे. रत्नागिरी, सातारा, पुणे या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. पालघर, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस हा अठ्ठावीस तारखेला साधारण पाऊस राहणार, पण पाऊस हा तरी राहणारच आहे. पण हा पाऊस जळगाव साईडला अठ्ठावीस तारखेला राहणार आहे, जळगाव, अकोला, लोणार, पुसद या ठिकाणी. आणि एकोणतीस तारखेला देखील शेतकरी मित्र जवळजवळ एकोणतीस तारखेला विदर्भ साईड, अमरावती, अकोला, तसेच नागपूर, जळगाव, संभाजीनगर, कन्नड, जालना, बीड, अहमदनगर यांना एकोणतीस तारखेला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि नाशिक, पुणे, पालघर, मुंबई, पुणे या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे. एकोणतीस तारखेला पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. परंतु हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ एकोणतीस तारखे तीस तारखेला काही जिल्ह्यामध्ये जोरदार राहणार आहे. तर नाशिक, पुणे या भागामध्ये परत तीस तारखेला नाशिक, पुणे, पालघर, मुंबई, डिपोली, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि संभाजीनगर, लोणार, मालेगाव यात सर्वसाधारण पावसाच्या सरी येणार आहे. तसेच जळगाव, खंडवा, या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. नागपूर, गोंदिया, नैनपूर, वर्धा, कापसी, चंद्रपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस हा तीस तारखेला राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ एकतीस तारखेला देखील पूर्ण विदर्भ साईड, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये चांगला जो खंडवा या भागामध्ये चांगला जोर राहणार आहे. आणि तसेच संभाजीनगर, कन्नड, जळगाव या भागामध्ये देखील राहणार आहे. आणि एकतीस तारखेला मुंबई, नाशिक या भागामध्ये देखील पूर्ण पाऊस हा राहणार आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ तीन तारखेपर्यंत पाऊस हा जास्त राहण्याचा अंदाज आहे. एक तारखेला देखील मुंबई, कोकण, पालघर, नाशिक, नंदुरबार, पुणे, सातारा या भागामध्ये एक तारखेला देखील पावसाचा जोर राहणार आहे. आणि संभाजीनगर, लोणार, नांदेड, पुसद, अमरावती या भागामध्ये देखील चांगला साधारण जोर राहणार आहे. परंतु नागपूर, गोंदिया, कापसी या भागामध्ये अतिजोरदार हा एक तारखेला पाऊस राहणार आहे. आणि बीड, लातूर या ठिकाणी सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. सोलापूर सोलापूर, पंढरपूर, तुळजापूरला देखील सर्वसाधारण पावसा साधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे एक तारखेला. आणि दोन तारखेला देखील पूर्ण पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. दापोली, सातारा, रत्नागिरी, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक या ठिकाणी अतिजोरदार पाऊस राहणार आहे दोन तारखेला. तसेच मालेगाव, नाशिक, जळगाव, संभाजीनगर, लोणार या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस हा दोन तारखेला राहणार आहे. तसेच खंडवा, अमरावती, अकोला, नागपूर या भागामध्ये चांगला पाऊस, गोंदियामध्ये चांगला जोरदार असा पाऊस दोन तारखेला देखील राहणार आहे. आणि तीन तारखेला देखील जवळजवळ विदर्भ साईडला पावसाचा सर्वसाधारण पाऊस पडणार आहे तीन तारखेला. आणि इतर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात बीड, लातूर, नांदेड, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी येणार आहे. आणि नाशिक, मुंबई, पालघर, सुरत, तसेच पुणे, सातारा, रत्नागिरी, दापोली या ठिकाणी चांगला जोरदार असा पाऊस राहणार. तर आपण पाहता शेतकरी मित्रांनो, रत्नागिरी, सातारा, दापोली, पुणे, मुंबई, नाशिक या भागामध्ये पुढील तीन दिवस एकदम जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार. का तर दीडशे ते दोनशे मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. पुणे, सातारा या भागामध्ये, सांगली या भागामध्ये, कोल्हापूर या भागामध्ये दोनशे मिलीच्या आसपास तीन दिवसात पाऊस पडणार आहे. आणि अहमदनगर, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड.
पुसद, अकोला, अमरावती, नांदेड, परभणी या भागामध्ये सर तीन दिवसामध्ये सर्वसाधारण पन्नास मिलीच्या आसपास पाऊस पडणार, परंतु अकलूज अकलूज सोलापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे आणि पंढरपूर या ठिकाणी देखील थोडे प्रमाण कमी राहणार, पण पाऊस पडतच राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस पुढील तीन दिवस विदर्भ साईडला एकदम जोरदार असा राहणार आहे आणि संभाजीनगर, बीड बीड केज, माजलगाव, परळी, लातूर, उदगीर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज या ई सी मॉडेलने दिला आहे. आणि विदर्भ साईडला अति जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर, अकोला, अमरावती या भागामध्ये दीडशे ते दोनशे मिली तीन दिवसात पाऊस पडणार आहे. आणि पुढील पाच दिवसात परत विदर्भ आणि खानदेश खानदेश जळगाव, सिल्लोड, जालना, संभाजीनगर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस पुढील पाच दिवसात दाखवला आहे. आणि इकडे पाहिलं असता नाशिक, मुंबई, इगतपुरी, खोपोली, पुणे, खेड, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस दाखवला आहे पुढील पाच दिवसामध्ये. असा दहा दिवसाचा अंदाज पाहिला असता शेतकरी मित्रांनो, दहा दिवसामध्ये मुंबई, पालघर, पुणे, सातारा, नाशिक, कल्याण, डोंबिवली, पालघर या ठिकाणी पाचशे मिलीच्या आसपास पाऊस हा दहा दिवसामध्ये दाखवला आहे, म्हणजे अति तुफान हा पाऊस दाखवला आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र संभाजीनगर, बीड, पैठण, वैजापूर, सिल्लोड, जालना, जळगाव, धुळे, शिरपूर, साक्री या ठिकाणी दहा दिवसामध्ये शंभर दोनशे ते दीडशे मिली पावसाचा अंदाज आहे. आणि हा पाऊस विदर्भ साईडला पाहिला असता शेतकरी मित्र चिखली, खामगाव, अकोला, अकोटा, वाशिम, कारंजा, अमरावती या भागामध्ये देखील एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. दोनशे अडीचशे ते तीनशे मिलीच्या आसपास राहणार आहे. आर्वी, अमरा तसंच वर्धा, यवतमाळ या भागामध्ये येत्या दहा दिवसामध्ये, नागपूर, उमरखेडा येत्या दहा दिवसामध्ये अडीचशे तीनशे मिली म्हणजे एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे शेतकरी मित्र. आणि इकडे पाहिला असता लातूर लातूर बीड, तुळजापूर, बार्शी, सोलापूर या भागामध्ये देखील दहा दिवसामध्ये पन्नास मिली ते साठ मिलीच्या आसपास पाऊस आहे. परंतु पंढरपूर, जत या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. इंदापूर या भागामध्ये, बारामती या भागात थोडे पावसाचे प्रमाण किंचित कमी राहणार आहे, पण तरी पाऊस जोरदार राहणार आहे. शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.